स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी असणारी ही संस्था आणि सर्वसामान्यांच्या निवडणुकीमध्ये ही संस्था गेले चार वर्ष पुढे प्रलंबित राहिलेली ही निवडणूक आज शासनाच्या माध्यमातून निवडणूक घेण्यात आली. खरं तर सर्व मतदारांचे मी आभार मानतो की प्रत्यक्षात असून सुद्धा आपण आम्हाला पुन्हा एकदा विश्वास दिला शिवसैनिकांना. शिवसैनिकांवर तुम्ही चांगल्या प्रकारचा विश्वास दाखवून आम्ही जी आघाडी केली होती त्या आघाडीचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून चांडवली गटातनं प्रीतीताई थोरात या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातनं सुवर्णा दरेकर या निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे चांडवली गणातनं प्रियांकाताई वाघ या निवडून आलेल्या आहेत शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाकडनं. खरं तर श्वेताताई ढोबळे या सुद्धा पारगावमधनं मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. महिला राज हे आदरणीय शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना काढली, महिलांनी खरोखर पक्षाला साथ दिलेली आहे. त्या महिला भगिनींचं मी खरं तर आभार व्यक्त करतो. काही उमेदवार आमचे थोडेफार मार्काने गेले, फरकाने पडलेले असतील, परंतु तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शिवसेना म्हटल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, दुबळ्यांचा हा पक्ष सातत्यानं लढत असताना धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई झाली. त्यामध्ये धनशक्ती काही प्रमाणात जिंकली जरी असेल, परंतु या दोन वाघिणी जिल्हा परिषदमध्ये पुन्हा शिवसेनेचा आवाज हा खरं तर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या दोन पंचायत समितीचे उमेदवार असतील, हे सुद्धा पवार साहेबांच्या माध्यमातून, देवदत्तजी निकम यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढली गेली. आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढली. खरं तर आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि खरं तर ज्या मतदारसंघामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणावर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मोठं केलं ते आदरणीय रामशेठ रेपाळे असतील, विकासजी रेपाळे असतील, यांनी आम्हाला साथ दिली आणि आमच्यासारख्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाहुमध्ये बळ आदरणीय शिंदे साहेबांनी भरलं. त्या बाहो त्या खरं तर त्या हिमतीचा आज आम्ही गौरव करतो. एक सामान्य कार्यकर्त्यांना विश्वास दाखवला. पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न हा सातत्याने राहील. विशेषतः घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांना मी अभिनंदन त्यांचं व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तुम्ही पुन्हा एकदा जे पाच वर्ष मी काम केलं त्या कामाला तुम्ही मला पुन्हा एकदा पोचपावती माझ्या पत्नीच्या रूपाने दिली. तुमचं सर्व विकासाची कामं भविष्य काळामध्ये रोड मॅप तयार करून चांगल्या प्रकारचा विकास करण्याचा प्रयत्न हा माझा शिंदे साहेबांच्या माध्यमातून राहील अशीच ग्वाही देतो. सर्वांना पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.